नमस्कार, बघूयात आजचा पहिला प्रकार. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी 1 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीने पाव कप यामध्ये बारीक रवा घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. एक हिरवी मिरची मी अगदी बारीक चॉप करून घेतलेली आहे, तर ती यामध्ये घातली. 1 चमचा आल्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. पाव चमचा हिंग घालायचं आहे आणि 1 चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस नसेल तर तुम्ही ते दहीसुद्धा घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, कच्चा बटाटा इथे घेतलेला आहे आणि बटाटा आपल्याला असा किसून घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचं आपल्याला बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. एका वेळेस जास्त देखील पाणी घालू नका, नाहीतर मग पिठाच्या गाठी यामध्ये होऊ शकतात. त्यामुळे असं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे मी थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही या मिश्रणाची थिकनेस बघून घ्या, या पद्धतीची ठेवायची. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी पॅनमध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं. तेल गरम झाल्यावरती तयार केलेलं हे मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण सतत मिक्स करत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत या मिश्रणाचा घट्टसर गोळा तयार होत नाही तोपर्यंत याला आपल्याला सतत मिक्स करत शिजवून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता मिश्रण घट्टसर व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. इथे मी ह्या मिश्रणाचा मस्त असा घट्ट होईपर्यंत गोळा हा तयार करून घेतला आहे. पाहू शकता मिश्रण अजिबात कढईला चिटकत नाहीये. छान असा याचा घट्ट गोळा तयार झाला आहे. याचा अर्थ मिश्रण तयार झाले. गॅस बंद करायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक 2 मिनटं हे मिश्रण असंच वाफेमध्ये ठेवून द्यायचं आहे. 2 मिनटानंतर यावरचं झाकण काढायचे आणि हे मिश्रण एका पसरट ताटामध्ये काढून घ्यायचे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावरती थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचे आणि मिश्रण आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगलं मळून घ्यायचं आहे. मिश्रण इथे मळून घेतलं आहे. आता या पिठापासून आपण मेदूवडे तयार करत आहोत, तर त्यासाठी हाताला तेल लावून घ्यायचे. थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आहे, याला असा गोलाकार असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि नंतर असं टिक्कीसारखं याला आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. असं याला प्रेस करून घेतल्यानंतर बोटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि याला असं होल तयार करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि इथे आपला हा मेदूवडा तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी सगळे वडे हे तयार करून घेतले. आता लगेच आपण हे वडे फ्राय करून घेऊयात, तर त्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल इथे मध्यम टेम्परेचरवरती गरम करून घ्यायचे आणि यामध्ये आता हे वडे घालून घ्यायचे आहे. वडे क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत हलक्या गुलाबी रंगावरती आपल्याला दोघी बाजूंनी मस्त फ्राय करून घ्यायचे आहे.
वडे एका साईडने फ्राय झाल्यावरती वडे पलटी करून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडने देखील फ्राय करून घ्यायचे. इथे मी हे वडे मस्त क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत हलक्या गुलाबी रंगावरती फ्राय करून घेतले. आता आपण यांना काढून घेऊया. बघू शकता मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत असे हे मेदूवडे तयार झाले. हा मेदूवडा अगदी झटपट तयार होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं चवीला देखील अप्रतिम लागतो. बाहेरून छान क्रिस्पी आणि खुसखुशीत आणि आतून मस्त असा पोकळ असा हा मेदूवडा तयार होतो. लहान मुलांना तर फार जास्त आवडेल इतका चविष्ट लागतो. या पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 2. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहे. जे पोहे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी वापरतो तेच पोहे इथे आपल्याला वापरायचे आहे. आता पोहे आपल्याला 2 ते 3 वेळेस चांगले धुवून घ्यायचे आहे. पोहे धुतल्यानंतर हे पोहे असेच चाळणीवरती ठेवायचे आहे आणि पोहे आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचे आहे. पोहे भिजत आहे तोपर्यंत पुढची प्रोसेस बघूया. आता इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही इथे आपल्याला फ्रेश वापरायचं आहे, जास्त आंबट दही वापरायचं नाही. यामध्ये 2 चमचे पिठी साखर घालून घ्यायची आहे. गोडाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे दही आपल्याला छान स्मूथ होईपर्यंत चांगलं फेटून घ्यायचं आहे. दही फेटून घेतलेलं आहे, बघू शकता. आता जे पोहे आपण भिजण्यासाठी ठेवलेले होते तर ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. फेटून घेतलेलं हे गोड दही आपल्याला या पोह्यांमध्ये घालायचं आहे. आता ज्या वाटीने आपण कांदा पोहे मोजून घेतले होते त्याच वाटीने बरोबर 1 वाटी यामध्ये ज्वारीच्या लाह्या घालून घ्यायच्या आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी यामध्ये आपल्याला कुरमुरे घालायचे आहे. आता पाव वाटी बारीक कापून घेतलेली काकडी यामध्ये घालायची आहे आणि पाव वाटी डाळिंबाचे दाणे घालून घ्यायचे आहे. डाळिंबाच्या दाण्यांमुळे पदार्थाला चव खूप छान येते. आता पाव वाटी यामध्ये ओल्या नारळाचं चव घालायचे, अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि सगळे जिन्नस आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. इथे आपण अगदी हलके फुलके आणि चवीलाही अगदी छान लागणारे दडपे पोहे तयार करत आहोत. आता या दडपे पोह्यांची चव आणखी दुपटीने वाढण्यासाठी यामध्ये आपल्याला तुपाची फोडणी घालायची आहे. त्यासाठी एक छोटा चमचा साजूक तूप कडकडीत गरम करून घेतलं. यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे, 1 चमचा आल्याची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि 2 हिरव्या मिरचीचे काप घालायचे आहे. आता हे हिरव्या मिरचीचे काप थोडेसे परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा फुटाण्याची डाळ घालायची आहे. डाळ देखील आपल्याला हलकीशी तांबूस रंगावरती छान परतून घ्यायची आहे. आता ही फोडणी चांगली परतली गेलेली आहे. गरम गरम फोडणी आपल्याला या पोह्यांवरती घालायची आहे. आता सगळ्यात शेवटी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि हे पोहे चांगले मिक्स करून घेऊयात. असे हे दडपे पोहे अगदी हलके फुलके तयार होतात. जर सकाळच्या नाश्त्याला अजिबातच वेळ नसेल तेव्हा तुम्ही हे पोहे बनवू शकता. चवीलाही अगदी अप्रतिम लागतात. या पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 3.
आता हा पदार्थ तयार करण्यासाठी 1 कप इथे आपल्याला लापसीचा रवा घ्यायचा आहे. हा रवा तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये किंवा ग्रॉसरी स्टोअरमध्ये आरामशीर अवेलेबल होईल. यामध्ये त्याच कपाने अर्धी वाटी इथे मी आंबट दही घालून घेतलं. याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे. यावरनं अंदाजा येईल यामध्ये किती पाणी घालायचे. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव कप पाणी घालायचे आणि याला पुन्हा मिक्स करून घ्यायचे. याला मी मिक्स करून घेतले. आता तुम्ही या बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आहे. आणि हे बॅटर तयार करण्यासाठी पाव कप एवढं पाणी आपण वापरले. यावरती झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटांसाठी आपल्याला हा रवा भिजण्यासाठी ठेवायचा आहे. इथे बरोबर 15 मिनिट झालेले आहे आणि इथे आपला हा रवा भिजलेला आहे. रव्याने पूर्ण पाणी हे शोषून घेतलेलं आहे आणि रव्याची साईजसुद्धा डबल झालेली आहे आणि हे बॅटरसुद्धा घट्टसर असं तयार झालेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला हा भिजवून घेतलेला संपूर्ण रवा घालून घ्यायचा आहे. यामध्ये पाव कप आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक असं आपल्याला हे बॅटर वाटून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे तयार करून घेतलेलं बॅटर एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. यामध्ये आपल्याला अर्धा कप बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि पाव कप रवा घालायचा आहे. इथे आपल्याला जाड रव्याचाच वापर करायचा आहे, बारीक रवा अजिबात वापरू नका. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवायचे, पिठाच्या गुठळ्या यामध्ये अजिबात राहायला नको. याला मी मिक्स करून घेतले आणि अगदी स्मूथ असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता यावरती झाकण ठेवायचे आणि 5 मिनिटांसाठी हे बॅटर मुरण्यासाठी ठेवायचे. तोपर्यंत पुढची प्रोसेस बघूया. एक पसरट ताट घ्यायचं आहे, याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये एक रिंग आपण ठेवूया. अशी रिंग नसेल तर डब्याचं झाकणसुद्धा वापरू शकता. आता हे पाणी अशा पद्धतीने चांगलं गरम करून घ्यायचे आणि तेल लावून घेतलेलं हे ताट आपल्याला यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता बरोबर 10 मिनिट झालेले आहे आणि बॅटर इथे आपलं चांगलं मुरलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे बॅटर मुरल्यामुळे घट्टसर झालेलं आहे, कारण यामध्ये रवा घातलेला आहे आणि रवा यामध्ये फुललेला आहे. त्यामुळे यामध्ये मी पाव कप पाणी घालून घेतलं आणि याला मिक्स करून घेतलं. आता बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आहे आणि असंच आपल्याला हे बॅटर हवं आहे. आता यामध्ये 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. 1 चमचा किसून घेतलेलं आलं घालायचं आहे. अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. हळद जास्त वापरू नका, नाहीतर ढोकळ्यावरती लाल पॅचेस पडतात. पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंगाचा फ्लेवर यामध्ये खूप छान लागतो. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि पोहे खाण्याचे 3 चमचे यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल इथं आपल्याला कच्चंच वापरायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊया.
इथे आपलं हे ढोकळ्यासाठीचं बॅटर तयार झालं. यामध्ये 1 चमचा लेमन फ्लेवरचा इनो घालून घ्यायचा आहे आणि हे बॅटर अगदी पटापटा मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्यामुळे बॅटर हलकं फुलकं होतं आणि त्यामुळे ढोकळ्याला छान जाडी पडते आणि मस्त असा मऊ लुसलुशीत स्पंजी सॉफ्ट ढोकळा तयार होतो. याला मी मिक्स करून घेतलं. आता वेळ न वाया घालवता लगेच हे बॅटर ताटामध्ये आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं यावरती. गॅसच्या हाय फ्लेमवरती हा ढोकळा 10 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे बरोबर 10 मिनिट झालेले आहे आणि इथे मी हा ढोकळा शिजवून घेतला आहे. बघू शकता ढोकळा मस्त असा टम्म फुगून वर आलेला आहे. आता ढोकळा चेक करून घ्यायचा. यामध्ये टूथपिक घातली, टूथपिक अगदी क्लीन आलेली आहे. याचा अर्थ इथे आपला ढोकळा चांगला शिजला गेलेला आहे. आता हा ढोकळा हलकं थंड करून घ्यायचा आहे. ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत ढोकळ्यावरती घालण्यासाठी आपण तडका तयार करून घेऊयात. पॅनमध्ये पोहे खाण्याचे 3 छोटे चमचे तेल घालून घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यावरती यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, पाव चमचा हिंग घालायचा, 6 ते 7 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची. आता ही फोडणी 1 ते 2 सेकंद तेलावरती चांगली परतून घ्यायची. इथे आपली ही फोडणी तयार झालेली आहे. आता ढोकळा हलका थंड झालेला आहे. आता ही गरमागरम तयार केलेली फोडणी आपल्याला या ढोकळ्यावरती घालून घ्यायची आहे आणि ही फोडणी अशा पद्धतीने या ढोकळ्यावरती आपल्याला पसरवून घ्यायची. आता आपण ढोकळा कट करून घेऊयात. ढोकळा कट करत असतानाच तुम्हाला अंदाजा आला असेल हा ढोकळा अतिशय छान मऊ लुसलुशीत स्पंजी आणि सॉफ्ट असा तयार झालेला आहे. यातील एक पीस मी तुम्हाला काढून दाखवत आहे. इथे आपण लापसीच्या रव्यापासून हा ढोकळा तयार केलेला आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता हा ढोकळा अतिशय छान मऊसूत स्पंजी आणि सॉफ्ट असा तयार झालेला आहे. ढोकळ्याला जाळीसुद्धा खूप सुरेख आलेली आहे आणि हा ढोकळा चवीला तर अगदी भन्नाट लागतो आणि मस्त असा स्पंजी आणि सॉफ्ट तयार होतो. अशा पद्धतीने एकदा तुम्ही ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 4. हा पदार्थ तयार करण्यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा जिरं घातलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं यामध्ये घालून घ्यायचे. आता थोडीशी जाडसर याची आपल्याला पेस्टही तयार करून घ्यायची. इथे वाटण तयार झालं. आता कढईमध्ये 3 छोटे चमचे तेल गरम करून घेतलं. हे वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण 1 ते 2 सेकंद चांगलं तेलावरती परतून घ्यायचे. वाटण इथे परतून घेतलं. यामध्ये पाव चमचा हळदी पावडर आणि पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या वाटीने मी यामध्ये पाणी घालणार आहे त्याच वाटीने आपल्याला सर्व जिन्नस मोजून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपल्याला आता अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पाण्याला एक उकळ काढून घ्यायची. पाण्याला उकळ येत आहे तोपर्यंत पुढची प्रोसेस बघूया.
आता एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्याच वाटीने यामध्ये आपल्याला अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. आता यामध्ये काही जिन्नस ॲड करून घेऊयात. 1 चमचा ओवा घालायचा आहे. ओव्याचा फ्लेवर यामध्ये खूप छान लागतो. आणि 2 चमचे यामध्ये आपल्याला तीळ घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. इथे आपले हे कोरडे जिन्नस तयार होत होते तोपर्यंत पाण्याला देखील चांगली उकळ आलेली आहे. यामध्ये 1.5 वाटी आपल्याला ताक घालून घ्यायचं आहे. ही 1 वाटी ताक घातलं. आता अर्धी वाटी यात ताक घालून घेतलं. असं बरोबर 1.5 वाटी ताक इथे आपण वापरले. आता गॅसची फ्लेम अगदी स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवरती हे मिश्रण सतत मिक्स करत आपल्याला एक उकड फुटेपर्यंत चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण ताक घालून घेतलेलं आहे, तर ताक हे फाटू शकतं, त्यामुळे असं सतत मिक्स करत जायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल याला उकड फुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये लगेच आपल्याला पीठ हे घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे पीठ एका वेळेस सर्व घालायचं नाही आहे, असं थोडं थोडं पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं पीठ घालून घेतल्यामुळे पिठाच्या गुठळ्या होत नाही. आता इथे मी एक रवी घेतलेली आहे आणि रवीचा जो दांडा असतो तर त्याने आपल्याला हे मिक्स करत जायचे आणि असं मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला यामध्ये जसं लागेल तसं पीठ हे घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण अशा पद्धतीने या रवीच्या दांड्याने आपल्याला घेरून घ्यायचे. शक्य असेल तर असा रवीचा दांडा वापरा, याने काय होतं पिठाच्या गाठी यामध्ये होत नाही. आता उरलेलं सर्व पीठ यामध्ये घालून घ्यायचे आणि असं आपल्याला पुन्हा याला घेरून घ्यायचे. इथे मी हे मिश्रण चांगलं घेरून घेतलेलं आहे आणि तुमच्या लक्षात आलेलं असेल पिठाच्या अजिबात थोड्याही गाठी यामध्ये शिल्लक राहिलेल्या नाहीये. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याला थोडंसं स्पॅच्युलाने मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मिश्रण असं कढईपासून वेगळं होत आहे, याचा अर्थ इथे आपलं हे मिश्रण चांगलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचं आहे आता आणि यावरती 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचे आणि या मिश्रणावरती एक वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे. मिश्रणावरती चांगली वाफ आलेली आहे. आता झाकण काढूयात आणि हे मिश्रण एका पसरट ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावरती यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे मिश्रण चांगलं हाताने 4 ते 5 मिनिटं मळून घ्यायचे. इथे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता यापासून आपल्याला घारगे बनवायचे आहे. तर ज्या साईडचा तुम्हाला घारगा बनवायचा असेल तेवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचे आणि याचा आपल्याला अशा पद्धतीचा उंडा हा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण याला लाटून घेऊयात. तर त्यासाठी याला पिठामधून थोडंसं घोळवून घ्यायचे आणि याला लाटून घ्यायचे. जशी आपली चपातीची थिकनेस असते तशाच पद्धतीचे याला लाटून घ्यायचे. इथे मी हा घारगा लाटून घेतलेला आहे. आता आपण याला भाजून घेऊया.
त्यासाठी तवा गरम करून घेतलाय, यावरती हा घारगा घालून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला दोघी बाजूने चांगलं भाजून घ्यायचे. घारगा एका साईडने भाजून झाल्यावरती याला पलटी करून घ्यायचे आणि याला तेल किंवा तूप लावून चांगलं भाजून घ्यायचे. रात्रीच्या वेळेत जर तुम्हाला काही हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही हे ताकातील आंबूस घारगे बनवून घेऊ शकता. चवीला अगदी छान लागतं आणि मस्त असे स्पंजी, सॉफ्ट आणि मऊसूत असे तयार होतात. याला मी चांगलं तेल लावून दोघी साईडने भाजून घेतलंय. इथे आपला हा घारगा तयार झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. असे हे ताक घालून केलेले घारगे सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी मऊ, लुसलुशीत, स्पंजी आणि सॉफ्ट राहतात आणि चवीलाही अगदी भन्नाट लागतात. रात्रीच्या जेवणासाठी हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही हा घारगा नक्की बनवून बघा, चवीला अगदी भन्नाट लागतो. हा घारगा तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता. एकदा अशा पद्धतीने ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 5. इथे मी 1 वाटी भिजवून घेतलेले पोहे घेतलेले आहे. यामध्ये 1 वाटी आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. याऐवजी तुम्ही जाड रवासुद्धा वापरू शकता आणि 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. याला मिक्स करून घेऊया. आता यावरती झाकण ठेवायचे आणि 10 मिनिटांसाठी हे मिश्रण आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचे. इथे मी हे मिश्रण 10 मिनिटांसाठी भिजवून घेतले. आता याला मिक्स करून घ्यायचे. यातील जो रवा आहे तर तो चांगला भिजला गेलेला आहे, त्यामुळे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता हे मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. यामध्ये 3 लसणच्या पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. 1 इंच आलं घालायचे आणि अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालून घ्यायचा आहे. याऐवजी तुम्ही ते पाव कप दहीसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये पाणी घालायचे आणि याचं आपल्याला अगदी स्मूथ असं बॅटर हे तयार करून घ्यायचे. बॅटर इथे मी तयार करून घेतलंय. बॅटरची थिकनेस बघून घ्या, जसं डोस्यांचं बॅटर असतं तशाच पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे. आता हे बॅटर एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक कापून घेतलेला कांदा घातला, पाव कप किसून घेतलेलं गाजर घातलं आणि 3 ते 4 कढीपत्त्याची पानं बारीक कापून यामध्ये घातलेली आहे. आता हा पदार्थ चवीला अगदी भन्नाट लागावा त्यासाठी आपल्याला याला फोडणी देऊन घ्यायचे. 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं. यामध्ये 1 चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर 1 चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग घालून घेतला. आता ही फोडणी आपल्याला या मिश्रणात घालून घ्यायची. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आणि बॅटर चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणापासून आपण जाळीदार डोसा तयार करणार आहोत, तर त्यासाठी यामध्ये पाव चमचा आपल्याला लेमन फ्लेवरचा इनो घालून घ्यायचा आहे.
इनो नसेल तर इथे तुम्ही खायचा सोडासुद्धा घालू शकता. आता बॅटर चांगलं मिक्स करून घेतलंय. आता लगेच आपण डोसा बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी तवा गरम करून घ्यायचा आहे आणि याला तेल लावून घ्यायचं आहे. आता तव्यावरती 2 पळी आपल्याला हे डोस्याचं बॅटर घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपण भाज्या घालून घेतल्या आहे, त्यामुळे याला थोडंसं जाडसरच पसरवून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आणि हा डोसा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. डोसा एका साईडने भाजून झाल्यावरती वरची बाजू अशी कोरडी होते, यावरनं समजायचं एका साईडने डोसा भाजून झाला. याला पलटून घेतलंय. अशाच पद्धतीने दुसरी बाजूसुद्धा आपल्याला या डोस्याची भाजून घ्यायची. बघू शकता मस्त असा इथे आपला लुसलुशीत जाळीदार स्पंजी आणि सॉफ्ट असा हा डोसा तयार झालेला आहे. यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे हा डोसा अप्रतिम चवीचा तयार झालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा पौष्टिकसुद्धा तयार झालेला आहे.
जर तुम्हाला आजच्या या सर्व रेसिपीज आवडल्या असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू एका मस्त अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.